नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, पाठ क्रमांक तिसरा, पाण्याची साठवण. या पाठाचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. चला तर मग बघूया स्वाध्याय. अ. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. पाणी कशासाठी साठवायचे? उत्तर, पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. मानवासह सर्वच सजीव पाण्याचा वापर करतात. आपल्याला मिळणारे पाणी पावसापासून मिळते व आपल्याकडे पावसाळा 3 व 4 महिने पावसाळा असतो. पाणी साठवून ठेवल्यास आपल्याला पुरेसे पाणी मिळेल, म्हणून पाणी साठवून ठेवावे. 2. पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? उत्तर, पारंपरिक पद्धतीत घरात कमी घेराचे आड खणले जात असत. या आडांना वर्षभर पाणी असे. आडात पोहरा टाकून त्यातून पिण्यासाठी पाणी काढले जात असे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत घरात पाणी साठवत असत. 3. धरण कशावर बांधतात? उत्तर, धरण नदीवर बांधतात. 4. पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? उत्तर, अंघोळ करताना, दात घासताना, पाणी पिताना पाण्याची विनाकारण नासाडी करू नये. माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. तसेच शाळेत किंवा घरात पाण्याचा माठ गळत असेल तर त्याची माहिती शिक्षकांना किंवा घरातील मोठ्यांना सांगावी. 5. पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? उत्तर, पाण्याची गुणवत्ता घसरणे म्हणजेच पाण्याचे प्रदूषण होय. सांडपाणी, कारखान्यातील सांडपाणी, टाकाऊ पदार्थ व दूषित पदार्थ पाण्यात मिसळले गेल्यास पाण्याचे प्रदूषण होते. प्रश्न आ. पाणी टंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा. त्यासाठी काय करता येईल ते सुचवा. उत्तर, घरातील मोठी भांडी पाण्याने भरून ठेवणे व साठवलेल्या पाण्याचा काटकसरीने वापर करणे. परिसरात एखादा हौद, विहीर, तलाव किंवा विंधन विहीर बांधणे.
ई. पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात? उत्तर, भांडी व कपडे धुताना, अंघोळ करताना आवश्यक तेवढे पाणी घ्यावे. नळ सतत चालू ठेवू नये. गाडी धुण्यासाठी नळीचा वापर न करता बादलीत पाणी घेऊन कपड्याने पुसावे. सांडपाण्याचा उपयोग परिसर स्वच्छता व बागकामासाठी करावा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर देखील करा. स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या.